नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्त्वपूर्ण तीन अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहायचा आहे. गेल्या काही आठवड्याभरामध्ये आपण स्पर्धा परीक्षा रिलेटेड काही महत्त्वाच्या अपडेट पाहिलेले नाही, कारण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत जे राज्यातील एक लाख चौतीस हजार युवा प्रशिक्षणार्थी कार्यरत आहेत विविध शासकीय आस्थापनांमध्ये, त्यांच्या आमरण उपोषणासंदर्भाचे अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत होतो. आज आपण सरळ सेवा पदभरती अंतर्गत जलसंपदा विभागामार्फत ज्या काही महत्त्वपूर्ण तीन अपडेट प्रसिद्ध झालेले आहेत ते पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट प्रथम म्हणजे जलसंपदा विभागाच्या ज्या काही प्रतीक्षा याद्या होत्या त्याचा कालावधी या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. परत एकदा ही जी काही अपडेट आहे ती दुसऱ्यांदा या ठिकाणी कालावधी जो आहे सहा महिन्याकरिता वाढवून देण्यात आलेला आहे. जलसंपदा विभागाच्या गट ब अराजपत्रित व गट क सरळसेवा भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस अन्वये सर्व परिमंडळ स्तरावरील निवड यादी तसेच प्रतीक्षा याद्या जलसंपदा विभागाच्या वेबसाईटवरील दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर जो काही शासन निर्णय दिनांक चार पाच दोन हजार बावीसच्या ज्या काही तरतुदी आहेत त्या शासन निर्णयाच्या अधीन राहून निवड सूचीचा कालावधी प्रसिद्ध करण्याच्या दिनांकापासून किंवा कालावधीपासून एक वर्षापर्यंत असल्याबाबत त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. नंतर एक ऑगस्ट रोजी काय सांगण्यात आलेले पहा, परत एकदा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तो संपुष्टात येणार आहे. त्यास शासन जलसंपदा विभागाचे पत्र क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेले आहे. भरती संदर्भाच्या तसेच आस्थापना अंतर्गत अतांत्रिक एकतीस सात दोन हजार पंचवीसच्या दोन्ही पत्राचा संदर्भ या ठिकाणी घेऊन जलसंपदा विभागाच्या सरळसेवा पदभरती सन दोन हजार तेवीस बाबतची निवड सूची आणि प्रतीक्षा सूचीचा कालावधी विशेष बाब म्हणून, ठीक आहे, हा मुद्दा या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. विशेष बाब म्हणून सा परत एकदा सहा महिने या ठिकाणी वाढवून देण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात त्या शासनाकडून त्या जे काही मुदत देण्यात आलेली आहे त्या त्याला शासनाची या ठिकाणी मान्यता जी आहे ते देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी ज्या उमेदवारांचा नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे, जे उमेदवार वेटिंगवरती आहेत अशा उमेदवारांसाठी परत एकदा या ठिकाणी संधी जी आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जर जागा त्या वॅकंट राहिलेल्या असतील, या यामध्ये भरपूर सारे पदे या ठिकाणी भरण्यात आलेले आहे Wrd अंतर्गत. सो तुमचं वेटिंगवरती नाव असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कधीही तुम्हाला या ठिकाणी अपडेट येऊ शकते, तुमची पात्रता किंवा तुमची निवड झाली आहे असं म्हणून तुम्हाला मेल येईल. ठीक आहे, सो मेल चेक करताना विशेष बाब म्हणून तुम्ही जो काही स्पॅम फोल्डर असतो मेल मध्ये चेक करताना स्पॅम फोल्डर चेक करायचा आहे, कारण Wrd अंतर्गत जे काही अपडेट आलेले आहेत आत्तापर्यंत त्या स्पॅम फोल्डरमध्येच तुम्हाला पाहावयास भेटलेली आहे. ठीक आहे, सो प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर निश्चिंत राहायचं आहे, तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होण्याचे चान्सेस या ठिकाणी असणार आहे. आता दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे काय आहे तर पहा, जलसंपदा विभागामार्फत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे, GR प्रसिद्ध झालेला आहे जलसंपदा विभागामार्फत दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. हा GR कोणता आहे तर जलसंपदा विभागा विभागामार्फत जो काही GR या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे यामध्ये कालवा निरीक्षक हे पद आहे. ठीक आहे, कालवा निरीक्षक दोन दुसऱ्या नंबरचं जे काही पद होतं मोजणीदार आणि तिसऱ्या नंबरचं जे काही पद आहे दप्तर कारकून. कालवा निरीक्षक, मोजणीदार आणि दप्तर कारकून या तीन पदाचे काय झालेले आहे, आता पदनाम जो आहे तो बदलण्यात आलेला आहे. ठीक आहे, पदनाम बदलून काय करण्यात आलेलं आहे तर जल सिंचन सॉरी सिंचन सहाय्यक हा या ठिकाणी याचा उल्लेख जो आहे तो नाम नाव जो आहे तो बदलण्यात आलेला आहे. कशाचे? कालवा निरीक्षक, मोजणीदार आणि दप्तर कारकून या तीन पदाचे नाव बदलून आता सिंचन सहाय्यक असे करण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर त्या संदर्भाचे पदोन्नतीचे स्तर काय असेल, ग्रेड पे काय असणार आहे, वेतन तसेच सेवा ज्येष्ठता काय असेल आणि या पदांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय असेल या संदर्भात देखील या ठिकाणी पुणे परिमंडळाच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि त्याचा अहवाल जो आहे तो पंचवीस दिवसाच्या आतमध्ये सादर करावायचा आहे. आता तुम्हाला हा कालवा निरीक्षक, मोजणीदार आणि दप्तर कारकून या पदाला तुम्हाला आता काय म्हणावं लागणार आहे, सिंचन सहाय्यक. जसे की तलाठी हे पदनाम बदलून आता काय करण्यात आलेलं आहे, महसूल सहाय्यक. ठीक आहे, ओके. आणि कोतवाल या पदाचं देखील या ठिकाणी नामांतरण करण्यात आलेलं आहे. कोतवाल या पदासाठी काय आहे तर काय म्हणतो आपण कोतवाल या पदासाठी महसूल सेवक. ओके, सो महसूल सेवक हे पद कोतवाल या पदासाठी आपण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, ते पाहिलेलं होतं. ठीक आहे, सो हे दोन महत्त्वपूर्ण अपडेट जलसंपदा विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण पुणे परिमंडळाअंतर्गत प्रत्येक जे काही वेटिंग लिस्ट आहे ते या ठिकाणी क्लिअर होत आहेत. आता दोन पदांकरिता वेटिंग यादीच्या उमेदवारांमधून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांमधून सिलेक्शन लिस्ट जे आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहे. काही उमेदवारांचं सिलेक्शन जे आहे ते करण्यात आलेली आहे, त्यांची निवड करण्यात आलेली आहे. ओके, सो तुम्ही जर अजूनही मेल वगैरे चेक केलं नसेल आणि जॉईनिंग करून घेतलेलं नसेल तर लवकरात लवकर पुणे परिमंडळांतर्गत तुम्हाला कुठलं रिकमेंडेड सर्कल भेटलेलं आहे ते देखील तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पुणे पाटबंधारे मंडळ पुणे अंतर्गत यामध्ये कुकडी सिंचन असेल, नंतर लाभक्षेत्र विकास प्राधिकरण नाशिक असेल, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण सोलापूर असेल. ठीक आहे, या अंतर्गत पहा मोजणीदार गट क या पदावर जलसंपदा विभागांतर्गत नामनिर्देशनाने प्रतीक्षा यादीतील तिसऱ्या टप्प्यातील उमेदवारांची तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यासाठीची ही शिफारस करण्यात आलेली आहे, तिसऱ्या टप्प्या टप्प्यातील. ठीक आहे, तर पहा तुम्ही ज्या परिमंडळांतर्गत अप्लाय केलेलं असेल त्या परिमंडळांतर्गत तुम्हाला वेबसाईटवरती चेक करायचं आहे, तसेच मेल देखील चेक करायचं आहे, कारण या ठिकाणी टप्प्याटप्प्याने जे काही वेटिंगवरती उमेदवार आहेत त्यांचं सिलेक्शन जे आहे आहे ते या ठिकाणी करण्यात येत आहे. ठीक आहे, आता मोजणीदार आणि कालवा निरीक्षक या पदासाठी पुणे परिमंडळाअंतर्गत उमेदवारांची या ठिकाणी निवड जी आहे ते करण्यात आलेली आहे. काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. याची लिंक जी आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता किती उमेदवारांचं सिलेक्शन या ठिकाणी आहे ते आपण थोडंसं जाणून घेऊया आणि त्यांना मिळालेल्या रिकमेंडेड सर्कल म्हणजे त्यांना कुठे त्यांची नियुक्ती जी आहे ते भेटलेली आहे ते आपण पाहूयात. ओके, सो चेक करताना तुम्हाला अशा पद्धतीने चेक करायचं आहे. मेरिट नंबर असेल, तुमचं ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर असेल, कॅन्डिडेट नेम अर्थात तुमचे नाव या ठिकाणी चेक करायचं आहे आणि तुमची इतर जी काही माहिती आहे ते देखील तुमच्या नावाच्या समोर देण्यात आलेली आहे आणि तुमचं सिलेक्शन कुठल्या प्रवर्गातून झालेलं आहे आणि कुठलं रिझर्वेशन तुम्हाला भेटलेलं आहे हे देखील तुमच्या नावाच्या समोर तुम्ही पाहू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठल्या ठिकाणी तुमची नियुक्ती ही देण्यात आलेली आहे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्हाला पाहायचं आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी पहा, Superintending Engineer Pune Irrigation Circle Pune, नंतर जे काही पुणे परिमंडळाअंतर्गत सर्कल आहे त्या विविध सर्कल अंतर्गत ह्या उमेदवारांची नियुक्ती जी आहे ते करण्यात आलेली आहे. ओके, सो ह्या काही महत्त्वपूर्ण तीन अपडेट होत्या जे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. आणि जॉईनिंग संदर्भात जर या ठिकाणी माहिती हवी असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे हे जे काही रिकमेंडेड सर्कल आहे तुमच्या नावाच्या समोर देण्यात आलेले आहे त्या सर्कलला व्हिजिट करायचं आहे आणि जे काही अधिकारी असतील त्या कार्यालयामध्ये त्यांना विचारपूस करून म्हणजे तुमचे जे काही मेल वगैरे आले असतील ते सर्व बाबी या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट जे असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी सोबत कॅरी आउट करून घेऊन जायचं आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येकदा रिव्हेरीफाय केले जातील आणि नंतर मगच तुम्हाला शेवटची जी काही नियुक्तीपत्र असणार आहे ते तुम्हाला हँडओव्हर केलं जाईल. ठीक आहे, सो ह्या महत्त्वपूर्ण अपडेट होत्या मी तुमच्या मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.